असं प्रशासनाकडून काल तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं. त्यामुळे मला वाटलं काहीतरी जादू करणार होतं प्रशासन आणि काहीतरी चांगलं करेल. त्याच्यामुळे मी तर निघालेच होते पुण्याला जायला त्या कार्यक्रमासाठी, पण दुर्दैवाने ते सगळं कॅन्सल झालं.
अमित शहा यांचा नाशिकला दौरा सुरू झाला. म्हणजे राज्यात नाशिक नागपूरला दौरा. त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी सांगितलंय की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडा, कोटीवरचे कार्यकर्ते फोडा आणि आपल्याकडे या. तुमची प्रतिक्रिया काय?
म्हणजे एक गोष्ट माननीय अमित शहाजींनी कबूल केली आहे की ते स्वतःहून जिंकू शकत नाही. एक तर त्यांचं एकच लक्ष आहे की शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना हरवणं हेच त्यांचं लक्ष आहे. स्वतः जिंकणं, स्वतः काय काम केलं ह्याचा अर्थच आहे की त्यांनी काहीच केलेलं नाही, असाच त्याचा अर्थ होतो ना. जे आम्ही कुणाला हरवायला इलेक्शन लढत नाहीये, आम्ही महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही इलेक्शन लढतो. हे शरद पवार आणि आदरणीय उद्धवजींना हरवण्यासाठी इलेक्शन लढतायत एक. आणि योगायोग बघा, आजची तारीख 5 वर्षापूर्वी मला आठवते, मला डेंगी झाला होता तेव्हा, म्हणून मला क्लिअरली आठवते ती गोष्ट. आजपासून बरोबर 5 वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांना ईडीची नोटीस ही केंद्र सरकारने पाठवली होती. असाच पाऊस होता, खडकवासल्यामध्ये पाणी तुंबलं होतं, एवढा मला वाटतं 26ला नोटीस आली होती आणि 27ला साहेब म्हणले होते की मी तुम्हाला भेटायला येतो, म्हणजे उद्या त्याला 5 वर्ष पूर्ण होतात. म्हणजे तेव्हाही शरद पवारच, आजही शरद पवारच. त्यामुळे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी ते इलेक्शन जिंकतायत. म्हणजे मराठी माणूस हा मोठा होतोय हे त्यांना बघवतच नाही. आणि हे फक्त काय शरद पवार आणि उद्धव ठाकरेंबद्दल सीमित नाहीये, केंद्र सरकारमधले अनेक मराठी कर्तृत्ववान नेते आहेत, त्यांच्याबद्दल पण यांनी काय काय निर्णय घेतले ते उभ्या महाराष्ट्राने पाठवले. त्याच्यामुळे हे पूर्णपणे मराठी माणसाच्या विरोधात त्यांचे स्टेटमेंट्स आहेत. आणि मराठी माणूस त्यांना जेव्हा सक्षमपणे स्वाभिमानामुळे, पूर्ण स्वाभिमानाने जेव्हा दिल्लीच्या तख्तासमोर उभा राहतो, ते त्यांना बघवत नाही, सहन होत नाही. म्हणून एक तर हरवा तरी त्यांना, आणि हरवणं शक्य नसेल तर पवारांचा पक्ष फोडा आणि उद्धवजींचा पक्ष फोडा, हा एकच मार्ग त्यांच्याकडे राहिलेला आहे. <coughs> त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. ते पक्ष फोडू शकतील, घरं फोडू शकतील, ते चिन्ह घेऊन जाऊ शकतील, पण महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा स्वाभिमान ते कधीही फोडू शकणार नाही, तोडू शकणार नाही.
आमदार ईशान सिद्दीकी यांच्यावरती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. बांद्रा पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये शासनाकडून म्हणजे वित्त व नियोजन विभागाकडून जवळपास 100 कोटींच्या निधीची कामे त्या मतदारसंघात.
मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण कालच मी आंदोलन केलं होतं. काल संग्राम थोपटे, संजय भाऊ पुरंदरचे आणि अशोक.